Om Sai Ram. नमस्कार मंडळी, मी सुदर्शन सुर्वे स्वागत करतो तुमच्या आपल्या लाडक्या सुर्वे रॉक चॅनलवर. आज आपण आलो आहोत एका अतिशय पवित्र आणि भावनिक प्रवासावर, वज्रेश्वरीत. पण यावेळी दर्शन घेणार आहोत थेट शिर्डीच्या साईबाबांचे. तुम्ही म्हणाल, वज्रेश्वरी आणि शिर्डी? हो, कारण वज्रेश्वरीजवळच अकलोली गावात साईबाबांची हुबेहूब प्रतिकृती म्हणजेच प्रतिशिर्डी साकारण्यात आलेली आहे. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे मंदिर म्हणजे एक शांततेचं आणि भक्तीचं निवासस्थान आहे. चला तर मग या पवित्र अकलोली गावात साईबाबांच्या दर्शनासाठी पुढे जाऊया. इथं आल्यावर अगदी असं वाटतं की आपण खरंच शिर्डीत आलो आहोत. मंदिराची रचना, गाभाऱ्याचं स्वरूप, भाविकांची ओघ, सगळं काही अगदी हुबेहूब. चला आता साईबाबांच्या चरणी जाऊन त्याचं दर्शन घेऊया. प्रथम श्री शिर्डी साईबाबांचं दर्शन करूया. या पवित्र भूमीत पाऊल टाकताच मनात एक वेगळी शांतता जाणवते. डोळे बंद केल्यावर आणि साईंच्या चरणी उभं राहिल्यावर आपसुकच मनात एक शब्द येतो, साई साई. चला आता आपण येत आहोत त्या जागेवर जिच्या आठवणी आजही साई भक्तांच्या हृदयात जिवंत आहेत. हे आहे द्वारकामाई, जिथं बाबा बसायचे, ध्यान करत, भक्तांचं दुःख दूर करत. आजही इथं उभं राहिलं की त्यांच्या स्नेहाची ऊब अनुभवायला मिळते. द्वारकामाई फक्त एक वास्तू नव्हती, तर ती होती साईबाबांची कर्मभूमी. इथंच बाबा रात्रंदिवस बसायचे. इथंच त्यांनी हजारो भक्तांचं दुःख हलकं केलं, कधी बोलून कधी शांत राहून.
या छोट्याशा जागेत मोठं विश्व सामावलं होतं. एक चूल, थोडा राखेचा ढीग, एक तुटलेली चटई आणि त्यावर बसलेले आपले साईबाबा. चला आता करूया दर्शन इथल्या तिन्ही शक्तिपीठांचं. प्रथम सुखकर्ता दुःखहर्ता, अडचणी दूर करणारा, मार्ग दाखवणारा आणि विश्वास वाढवणारा असा आपला गणराया. आता दर्शन घेऊया काळ्या रंगाच्या पण न्यायाच्या प्रतीक असलेल्या शनिदेवाचे. शनिदेवाच्या दर्शनानंतर चला जाऊया महादेवाच्या चरणी. इथे या गाभाऱ्यात शंकराची पिंड आहे. डोकं आपसुकच खाली झुकतं, हातातलं बेलपत्र अलगद अर्पण होतं आणि ओठावर येतं ओम नमः शिवाय. इथं आहे नवग्रह मंदिर, जिथं भाविक आपल्या कुंडलीतील ग्रहदोषांपासून मुक्तीच्या आशेने प्रार्थना करतात. संपूर्ण परिसर एकदम भक्तिमय आणि शांततामय. साईबाबांच्या चरणी आल्यावर मन नकळत शांत होतं. जणू साईंचा हात आपल्या डोक्यांवरून फिरतोय. मनातलं दुःख ओसरतं आणि डोळे ओलावतात श्रद्धेने. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे मंदिर फक्त एक जागा नाही, तर ती एक अनुभूती आहे, एक शांतीचा अनुभव. जर तुम्ही वज्रेश्वरी गणेशपुरीला येणार असाल तर प्रतिशिर्डी अकलोलीला एकदा नक्की भेट द्या. बाबांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय साईराम.